नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत इयत्ता दहावी इतिहास या विषयातील पहिला धडा इतिहासलेखन पाश्चात्य परंपरा या स्वाध्यायातील पहिला प्रश्न आज आपण पाहणार आहोत. प्रश्न पहिला, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. आधुनिक इतिहास लेखनाचा जनक टिंबटिंब यास म्हणता येईल. आर्केऑलॉजी ऑफ नॉलेज हा ग्रंथ टिंबटिंब यांनी लिहिला. मित्रांनो, याचे उत्तर तुम्हाला माहीत असेल तर कमेंटमध्ये सांगा. आधुनिक इतिहास लेखनाचा जनक व्हॉल्टेअर यास म्हणता येईल. दुसरा आहे आर्केऑलॉजी ऑफ नॉलेज हा ग्रंथ मायकल फुको यांनी लिहिला. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला अजून कोणत्या प्रश्नाचे उत्तर पाहिजे असेल तर प्रश्न मला कमेंट करा, मी त्याचे उत्तर तुम्हाला नक्की सांगणार. आणि अशाच व्हिडिओसाठी Rajani Nehere या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या मित्रमैत्रिणीला हा व्हिडिओ शेअर करा, त्यांनाही या प्रश्नाचे उत्तर मिळेल. अशाच एका व्हिडिओसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.